नमस्कार बालमित्रांनो, Meghana परत आली आहे तुमच्यासाठी एक गाणं घेऊन. तुम्हाला ते गाणं माहिती आहे का? मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. ते जे गाणं आहे त्या चालीवर Meghana एक शाळेबद्दल गाणं म्हणणार आहे. एक मुलगी आहे, ती 6 वर्षाची नुकतीच झाली आहे. ती आता शाळेत जायला लागली आहे. तर तिला शाळेत काय काय अडचणी येतात ते ती गाण्याच्या स्वरूपात सादर करणार आहे. तयार आहेस Meghana? चला, 1 2 3 स्टार्ट.
शाळेच्या दारात कोण ग उभी, उशीर झाला मी गुरुजी. गुरुजी छडी नका मारू जी, नि लागतय हातावरी. छडी नका मारू जी, नि लागतय हातावरी. औंधाच गवरी सबाई सहाव गाठलं ग. औंधाच गवरी सबाई मी सहा गाठलं ग. शिक्षण घेण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं ग. शिक्षण घेण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं ग. रडू येतय मला वरचेवरी, आईची आठवण हैराण करी. रडू येतय मला वरचेवरी, आईची आठवण हैराण करी. गुरुजी छडी नका मारू जी, नि लागतय हातावरी. शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग. शब्द लिहिता लिहिता माझे बोटे दुखू लागली ग. उलटे अक्षर काढले जरी आरसा त्याला सुलटे करी. उलटे अक्षर काढले जरी आरसा त्याला सुलटे करी. गुरुजी छडी नका मारू जी, नि लागतय हातावरी.
झाली कविता. छान कविता होती ना?
बाबा, मला ना
बापरे, सिद्धार्थ पण आला.